बंद त्यांचं काय चाललं होतं किंवा त्यांनी शेतकरी लोक नाराजी युवक नाराज रोजगार नाही महागाई हे सगळ्या त्रासात

आनंदाचं वातावरण थोडक्यात विधानसभेला हे चित्र दिसतात शंभर टक्के दिसणार विरोधकाला काय सांगणार आता तुमच्या विरोधकला काय सांगणार आता विरोधकाला आम्ही काय सांगावं त्यांनी त्यांना आत्मचिंतन करावं आम्ही एवढंच सांगतो विरोधकांना की असेल कोण का सत्ता युती जाते सत्ता हे लोकांच्या सेवेसाठी असते गर्व आणि बाब दाखवण्यासाठी नसतं आणि तुम्ही कुठल्या तरी सरकारी यंत्रणाचं धाक घालतो ओडी म्हणा आय म्हणा असं तुम्हाला जेलमध्ये घालतो तुम्हाला हे करतो, करतो। आ, ते करतो असं केल्यामुळे लोकांना ते पटत नाही लोकशाही जगातील सर्वात मोठं लोकशाही नाष्टपडतो आपण मग लोकशाही टिकण्यासाठी किती जणांनी हातात मत काढला आहे लोकशाही पक्ष पूर्ण रुजलं नाही ते पक्ष पूर्ण रुजलं नाही तुम्ही जर एवढं चांगलं काम करत असाल तुमच्याकडे जर एवढं चांगलं यंत्रणा असेल तर दुसऱ्याचं पक्ष पडायची काय गरज आहे दुसऱ्याची उमेदवार घ्यायची काय गरज आहे त्यांनी स्वतःचे बळावर कुठं आलेले तर सगळे आता जे गेलेले होते सगळे पासष्ट टक्के सगळे विरोधी पक्षातले लोक आहेत आता सगळे परत येतील का सांगता येत नाही नुसता ट्रेलर होता पिक्चर विधानसभा विधानसभेला एक हजार एक टक्के सध्या देणार महाराष्ट्रात